नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. कसे आहात तुम्ही सर्वजण? मी पण मस्त आहे. भरपूर दिवस झालं मी व्हिडिओ टाकेन टाकेन म्हणते, पण टाईमच भेटेना झाला आहे. तर हा व्हिडिओ आहे ना, मी बेंदूरच्या दुसऱ्या दिवशी शूट केलेला होता आणि तेव्हापासून तुमच्याबरोबर शेअर करायचाच राहिला. तर मधून अधून आपण घरातली सारखी साफसफाई करत असतो आणि त्यातून तुम्हाला माहिती आहे, माझ्या घरामध्येच माझं पार्लर आहे, त्यामुळे क्लिनिंग डबल करावी लागते. आणि सर्वांना असं वाटतं की घरामध्ये खूप पसारा होतो, असं होतं, तसं होतं, खूप पसारा केला आहे, हे ते. पण कसं आहे माहिती आहे का, फक्त घर आहे की घर जर हँडल करायचं म्हटलं ना तर सर्व काही होऊ शकतं. पण घराबरोबर जर आपण बिझनेस देखील करत असेल ना, तर हे दोन्ही ज्यावेळेस आपण करायचा प्रयत्न करतो ना, त्यावेळेस कुठं ना कुठं थोडंफार चुका आपल्याकडून होतात, थोडीफार कामं इकडची तिकडे होतात. पण तुम्ही मला समजून घ्याल असं मला वाटते, कारण ह्या देखील गोष्टी महत्त्वाच्या असतात, माहिती मला. आणि पार्लरच्या बाबतीत माझं क्लीननेसपणा तुम्ही बघू शकता, मला सारखं क्लिनिंग करायला लागतं, कारण घर मातीचं असल्यामुळे सर्व वस्तू ज्या आहेत त्या पुसून वगैरे ठेवायला लागतात, कारण मशीनमध्ये वगैरे धूळ जर गेली तर ते खराब होऊ शकतं. तर वरच्यावर असा पसारा काढून मी काय करते, सर्व बॉक्सेस वगैरे जे आहेत ते पुसून वगैरे लावते. त्यात म्हणताला पण घाई असते की काय करत असते काय नाही, त्याला वाटते एखादा उंदीर वगैरे कुठं आहे का म्हणून तो शोधत असतो. आणि जिथे साफसफाई करतो ना तिथेच तो येतो आणि फिरत असतो किंवा बसतो कुठेतरी येऊन. आणि पार्लरमध्ये कसं आहे माहिती आहे का, इन्व्हेस्टमेंट भरपूर आहे आणि इन्व्हेस्टमेंट करावी लागते जास्त पार्लरला. आता कोणतंही क्षेत्र असलं तर त्यात कॉम्पिटिशन खूप वाढले. अगोदर कसं गावामध्ये एखाद दोन पार्लर असायचे, आता गावामध्ये 10-10 पार्लर आहेत. तर काही सामान मी विकण्यासाठी देखील आणले घरामध्ये. तुम्हाला माहीत असलंच की मेहंदीचे पाउचेस म्हणा, नाही तर रबर क्लिपा, स्क्रबचं पॅकची वगैरे पॉकेटं, फेसवॉश, भरपूर सारं सामान विकायला आहे माझ्याकडे. कारण पार्लरबरोबर ह्या वस्तू देखील लेडीज विचारतात, त्यामुळे मी ह्या देखील ठेवलेल्या आहेत. नॅपकिन्स वगैरे तुम्ही बघू शकता, दररोजचे धुतलेले वगैरे असतात ते. ह्या मी असं सोय केली की जे मी स्टूल घेतलेला ना त्याला कप्पा आहे, मग त्याच्यामध्ये त्या वस्तू मी ठेवते, ॲप्रन वगैरे. आता हा स्टीमर तर काही मी जास्त यूज करत नाही. जर होम सर्व्हिस असेल किंवा एखाद्या वेळेस जर स्टीमरचा काही प्रॉब्लेम झाला असेल तरच हा छोटा स्टीमर वापरते, त्यामुळे आता हा मी वर ठेवून देणार आहे. ही हेअर वॉशच्या चेअरला तुम्ही म्हणाल अशा चिकटपट्ट्या का लावल्यात, मागच्या व्हिडिओमध्ये देखील सांगितले. आमचं जे मांजर आहे ना ते त्या खुर्चीला सारखं नखं लावत असतं. एवढ्या नवीन खुर्च्या आहेत पण त्या सर्व खुर्च्या त्यानं खराब केलेल्या आहेत, स्पंजलाच बरोबर ते नखं लावतं. तरी आता खूप सवय कमी झाली त्याची त्यातल्या त्यात.
आणि त्याला भूक लागली की असं पायामध्ये नाचत असतं जोपर्यंत आपण टाकत नाही तोपर्यंत. त्याचबरोबर त्याचा देखील मी टब जे आहे ते स्वच्छतेसाठी बाहेर काढलेलं. तुम्ही बघू शकता त्याच्या पण टबात खूप सारी घाण त्याने करून ठेवलेली आहे, त्यामुळे ह्यातील माती चेंज करावी लागणार आहे. नंतर ह्या घरामध्ये मातीचं घर असल्यामुळे अशा छोट्या मोठ्या खिडक्या असतात, त्याला देवळी असं म्हणतात आमच्या इकडे. तुमच्या इकडे काय म्हणतात नक्की कमेंट करून सांगा. आणि ह्या ज्या मातीच्या भिंती आहेत ना, खूप मोठ्या मोठ्या भिंती आहेत. म्हणजे जर म्हणजे बेडची साईज असेल ना तर 4 माणसं ह्या एका भिंतीमध्ये झोपतील अशी भिंत आहे मोठीची मोठी. त्यामुळे तुम्ही बघू शकता खिडकी पण किती मोठी आहे ह्याला. ह्याच्यामध्ये मी देवाचं सामान वगैरे ठेवत होती, पण खूप दिवस झाले हे पण मी नीट लावलं नाही आहे, त्यामुळे खूप पसारा झालेला. आणि खाली बघा भिंत तुम्हाला ओली दिसत असेल आणि वर वाळकी दिसत असेल, त्याचं कारण असं की पावसामुळे जे पाणी येतं ना ते पाणी ह्याच्यामध्ये झिरपतंय, त्यामुळे अर्धी भिंत ओली आणि अर्धी वर वाळकी आहे,
नंतर हा सर्व पसारा काढल्यानंतर मी छान देवळी जी आहे ती फडक्याच्या साहाय्याने मस्त पुसून घेतली, जेणेकरून सर्व माती वगैरे निघेल. आता ही भिंत अर्धी ओली आणि अर्धी तुम्हाला वाळलेली दिसत असेल, त्याचं कारण असं की तिकडून येणारं जे पाणी आहे ते ह्या भिंतीमध्ये झिरपतं आणि तिथे पाणी भिंतीला जे आहे ते असं ओलसर दिसते.
त्यामुळे खालची पण माती बघू शकता पडतीये. आणि हा कलर देखील आम्ही दोघांनी घरीच दिलेला आहे. आणि साफ झाले की ह्याला चढायची घाई खूप असते.
तर आता इथे ठेवताना परत हा मध्ये आला आणि येऊन बसला इथे, काय ठेवते काय नाही ठेवत बघायला. तर सर्व ग्रंथ मी इथे ठेवायचा प्रयत्न करत होते. आता 2-3 ग्रंथ मोठे होते तर त्यासाठी इथे जागा लागणार होती.
तर घरामध्ये जेवढे ग्रंथ आहेत ते मी सर्व ग्रंथ इथे ठेवते. असं आडवं बसण्याचं स्टोरेज कमी झालं असतं म्हणून उभंच ठेवलं सगळं.
आडवं ठेवायचा प्रयत्न केला पण आडव्याला खूप स्टोरेज जात होतं, त्यामुळे अशा पद्धतीने एका साईडला लावून घेतलं. खरं सांगू का, घरामध्ये असे छोटे बदल छोटे मोठे बदल आपण केले पाहिजेत, ज्यामुळे आपल्याला देखील भारी वाटतं.
आता गुरुचरित्राचं पारायण मी केलेलं, त्याचा व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर केलेला होता. आणि राहिला प्रश्न हे ग्रंथ कोणते, तर इथे नवनाथ ग्रंथ आहे, गुरुचरित्राचा आहे, वैभवलक्ष्मीचं पुस्तक आहे.
आणि सारखं सामान इकडे तिकडे ठेवलं ना, म्हणजे चेंज करत राहिलं की जरा आपल्यालाही बघण्यात थोडासा उत्साह वाटतो.
त्याचबरोबर गुरुवारची आपण पूजा जी मांडतो मार्गशीर्ष महिन्यामध्ये त्याची आहे नित्यसेवेची पुस्तकं, त्याचबरोबर स्वामींची आहेत आणि दुर्गा सप्तशृंगीचं पण आपल्याकडे माझं ते पुस्तक आहे.
तीच गोष्ट म्हणजे आता पुस्तकं जरी आपण एकाच साईडला शेल्फ ठेवलं असेल तरी चालतं. तर ते कसं कपाट आहे, पण त्या कपाटाची जागा जर तुम्ही बदलत राहिला 2-3 महिन्यांनी तर तुम्हाला देखील ते छान वाटतं की काहीतरी घरामध्ये थोडासा चेंज आहे.
तर अशी पुस्तकं मला आवडतात. भगवद्गीता आहे, तर ती पुस्तकं मी ठेवलेले आहेत आणि ह्याच्यातले बरेचसे ग्रंथांचे पारायण मी केले देखील आहेत.
तर असे छोटे मोठे चेंजेस मी सारखे करत राहते. आता होती देव्हाऱ्याची बारी. आता देव्हाऱ्याचं काय झालेलं माहिती आहे का, आमच्या घरामध्ये 3च खोल्या होत्या, त्यामुळे जिथे पार्लर आणि बेडरूम आहे तीच रूम देव्हाऱ्याची देखील होती.
तर देव्हारा मी आता काय केलं माहिती आहे का, ज्या घरामध्ये देव्हारा आहे ना तिथेच पार्लर देखील आहे आणि देव्हारा आहे.
मग आता काय केलं, हा देव्हारा जो आहे त्या किचनमध्ये मी ठेवणार आहे.
त्याचबरोबर आम्ही झोपतो पण त्याच घरामध्ये, त्यामुळे देव्हाऱ्याची जागा चेंज कर म्हणून भरपूर जणांनी मला सांगितलेलं.
त्यासाठी तुम्ही आज बघू शकता सर्व मी इथली साफसफाई करत आहे. अर्थात देवपूजा आपण रोजच करतो, पण जे पुस्तकं वगैरे आहेत किंवा तांदूळ वगैरे आहेत.
त्याचबरोबर माझ्या एक चुलत सासूबाई पण म्हणलेलं की ह्या साईडला देव्हाऱ्याचं तोंड नसावं, म्हणून मी देव्हारा चेंज करून आता किचनमध्ये ठेवायचं ठरवलं.
आणि हा संक्रांती काय सॉरी बेंदूरनंतरचा व्हिडिओ होता, त्यामुळे तुम्ही बघितले असतील की बेंदरांची जी बैलं आहेत त्यांची पूजा मांडलेली होती, ती देखील आपण हे करत होतो.
स्वामींची मूर्ती साईडला ठेवून सर्व सामान जे आहे ते बाजूला काढलं आणि म्हटलं आज सर्व ह्याची साफसफाई करून देव्हाऱ्याची जागा देखील चेंज करावी. आणि नेमका गुरुवारच होता, त्यामुळे म्हटलं ह्याच्यापेक्षा चांगला वार आणखीन कोणता असेल.
आता ह्या स्वामींच्या मूर्तीवरून भरपूर जणांनी मला विचारलं होतं की ही मूर्ती कुठून घेतलीस, तर सातारामध्ये एक एक्झिबिशन होतं, तिथून ही मूर्ती मी घेतलेली आणि खूप छान आणि सुंदर अशी स्वामींची मूर्ती आहे. ह्या मूर्तीमुळे सदैव असं वाटत असतं की स्वामी आपल्या घरातच राहतात.
आता देवारा आहे सो उचलून मी खाली ठेवला, सर्व सामान नीटनेटकं ठेवून त्यातलं.
आता देवाऱ्यातील देव देखील मी खाली काढून घेते आणि देवारा सहज उचलून बाहेर ठेवते, जेणेकरून तिथली मला साफसफाई करता येईल.
आणि नंतर म्हटलं सर्व माती तर तुम्ही बघितली तर म्हणाल किती माती निघतीये.
तर मी इथे चौरंगावर ठेवलेले देवाचे जा देवारा आहे ता. आणि म्हणत्या बघा ते देवारा उचलल्यानंतर तिथे 2-3 होल पडलेले होते, तर तिथे जाऊन बघत होता की एखादा उंदीर गावतोय का म्हणून.
आणि इथे एक दोन बिळं पण होती, त्यामुळे म्हणता तिथे जाऊन बसलेला.
तर अशा पद्धतीने साफसफाई तिथली केली आणि नंतर किचनमध्ये आले.
नंतर किचनमध्ये हे डबे मी तात्पुरते कसे पण ठेवलेले आहेत, नंतर ते पण लावणार आहे मी.
किचनमध्ये बघू शकता, किचनचा पूर्ण व्हिडिओ मी तुमच्याबरोबर लवकरच शेअर करणार आहे की माझं मी किचन कसं ठेवलं आहे, कोणत्या पद्धतीने ठेवलेलं आहे आणि किचनचं डेकोरेशन वगैरे मी स्वतः केलेलं आहे.
किचनचा नवीन लुक तुम्हाला लवकरच पाहायला मिळेल. किचनला मी कसं कलरिंग वगैरे केलं आहे आणि मला जसं पाहिजे तसं मी हे किचनला आता डेकोरेट करणार आहे.
तर तुम्ही त्या व्हिडिओची नक्की वाट बघा आणि मी देखील तुमच्याबरोबर लवकरात लवकर त्या व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करेन.
थोडा टाईमच्या कमतरतेमुळे थोडंसं टाईम लागेल अजून त्याला.
आता हे सामान मी तात्पुरतं ठेवत आहे, नंतर ह्याची मी जागा चेंजेस करणार आहे, पण मला तिथली झाडलोट करता येत नाही.
तर पाण्याची टाकी त्या साईडला होती, ती टाकी देखील मी ह्या साईडला घेते. नंतर बघू शकता असा मी देवारा ठेवलेला पहिल्यांदा. नंतर म्हटलं नको तर स्टूल हरला बिल्ला वगैरे तर उगाच हे नको म्हणून परत मी चौरंगावरच पाटे ठेवला देवारा. आणि मांडणी अगोदर त्या साईडला होती, तुम्ही बघू शकता मी आता ह्या साईडला घेतली मांडणी, त्यामुळे जरा लुक पण चेंज झाला आहे. कमी जागा म्हणजे भरपूर जागा जात होती तिथे, कमी जागेत आता हे सर्व सामान बसले. किचन कट्टा काही मला एवढा लागत नाही आणि साईडला फक्त मांडणी असल्यामुळे तिथल्या तिथं सामान घ्यायला येते, भांडी लगेच लावायला येतात आणि सर्व गोष्टी सोप्या झाल्यात. त्याचबरोबर मांडणीच्या खाली बरोबर पोळपाट ठेवायला देखील जागा झालेली आहे. आणि बघा परत मी चौरंगावर हा देवाराचा आहे तर ठेवलेला आहे. आणि आता तुम्ही सांगा देवाराचा लुक कसा वाटतोय ते. आणि स्वामींच्या मूर्तीबद्दल मला भरपूर जण विचारतात की ताई तू ही मूर्ती कुठून घेतली, तर सातारामध्ये ज्यावेळेस एक्झिबिशन भरलेलं आणि आम्ही असं सातारला गेलेलो त्यावेळेस ही मी मूर्ती पाहिलेली आणि पाहताच ही अशी मूर्तीच मला घ्यावीशी वाटली. साक्षात स्वामी घरी आलेत असं वाटत होतं, कारण खूप छान वाटतं मूर्तीकडे बघितल्यानंतर, एकदम प्रसन्न वाटतं. आणि स्वामी घरात असताना कशाची देखील चिंता करावीशी वाटत नाही. आत्ता जे मी स्वामींच्या खाली आसन आणि दोन हे ठेवले, लोडे ठेवले, ते मी गेल्या महिन्यामध्ये आमच्या इथल्या गावामध्ये म्हणजे कोपर्डे म्हणून गाव आहे, तिथे स्वामींचं खूप मोठं मंदिर आहे आणि गुरुपौर्णिमेला आम्ही दोघं तिकडे गेलेलो. त्यावेळेस मी भरपूर सामान तिथून आणलेलं. तर तिथीलच हे म्हणजे स्वामींना वस्त्र, माळा आणि बसायचं आसन वगैरे मी आणलेलं. आता माझं फक्त आसन राहिले बसायचं, जे आपण म्हणतो ना सिंहासन असतं त्या पद्धतीचं, तर ते देखील आणणार. ह्यावेळेस ते एवढ्या क्वांटिटीमध्ये नव्हतं आणि खूप गर्दी होती. गुरुपौर्णिमेमुळे मंदिरामध्ये खूप गर्दी होती, त्यामुळे मी ह्यावेळेस आणलं नाही आहे. नेक्स्ट टाईम ज्यावेळेस कोपर्ड्याला जाईल त्यावेळेस नक्की तुमच्याबरोबर हा व्हिडिओ मी शेअर करेल. आणि म्हणतात ना, सोबतीला नाही कोणी, सोबतीला माझे स्वामी. त्याचप्रमाणे प्रत्येक संकटामध्ये स्वामी माझ्याबरोबर उभे असतात. ह्या उतरंडी देखील मी एकदा मी फिरायला गेलेलो देवाला, त्यावेळेस तिथूनच आणले. म्हणजे देवाच्या ठिकाणावरून असले देव वगैरे किंवा उतरंडी वगैरे आणल्या तर चालतात म्हणतात, फक्त जे टाक्याचे देव असतात ना ते आणत नाहीत असे म्हणतात. आणि हा तांब्यानी कलश ते तुम्हाला सांगितले आमच्या इथूनच घेतलेला आहे मी. जपमाळा माझ्या अगोदरचीच होती. त्याचबरोबर तांब्याच्या कलशामध्ये हे मी नारळ ठेवलेला आहे पूजेसाठी. असे म्हणतात की कलशामध्ये नारळ ठेवून ज्यावेळेस आपण त्याची पूजा करतो ना, त्यावेळेस जे घरावर संकट येतं ते कलश आपल्यावर घेतो. त्यामुळे घरामध्ये कलशाची नेहमी आपण पूजा केली पाहिजे. आणि बघू शकता हा आहे माझा देवपूजेनंतरचा लुक. नंतर स्वामींना फेटा घातलाय, बघा किती छान दिसताय स्वामी. सर्व स्वामींचं सेम झालेलं आहे, फेटा, लोडे, आसन वगैरे. आणि देवपूजा झाल्यानंतर हा संध्याकाळचा वेळेस व्हिडिओ करायचा म्हटलेलं, पण सगळी साफसफाई केली आणि हा संध्याकाळचा शेवटचा व्हिडिओ आहे. आजचा व्हिडिओ.